नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. बंजारा समाजाने एसटी आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये रास्ता रोको आंदोलन केले. समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण द्यावे अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. रास्ता रोकोमुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली. आरक्षणाबाबत समाजात प्रचंड असंतोष असून लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय.
हॅलो, हॅलो, आता एक मिनिट, संतोष राठोड एक दोन शब्द सांगतील. संतोष राठोड.
पेटून उठलेला आहे आणि मराठवाड्याची राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे बंजारा समाजाला खऱ्या अर्थाने एसटी ह्या प्रवर्गात आरक्षण मिळावं म्हणून आपण बघताय, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा आणि इतर काही राज्य आहेत, त्यामध्ये बंजारा समाज पेटून उठलेला आहे. खऱ्या अर्थाने आमच्या ज्या मागणी आहेत ते संयुक्त मागणी आहेत आणि इथल्या महाराष्ट्र सरकारने, भारत देशाने ते मागणी पूर्ण करायला पाहिजे. एकंदरीत तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थाचे पुरावे जर बघितले, हैदराबाद गॅझेट असावा, रेणके आयोग असावा, विधाते आयोग असावा, असे अनंत पुरावे बंजारा समाजाकडे आहेत. तुम्ही बघताय, तुम्ही ऐकलाय, तुम्ही वाचलाय, तुम्ही बघितला आहात की जेव्हा संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा मराठवाडा हा वेगळा होता. भारत देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947ला मिळालं आणि महाराष्ट्र राज्याला, मराठवाड्याला 1948ला स्वातंत्र्य मिळालं. तुम्हाला माहिती असावं की बंजारा समाजाला 1955 ते 56 पर्यंत मराठवाडा राज्यामध्ये एसटी शेड्यूल ट्राईबचा सर्टिफिकेट बंजारा समाजाला भेटत होता. माझ्या शासनाला प्रामाणिकरित्या, शासनाला, राज्य शासनाला, महाराष्ट्र शासनाला, भारत देशाला, त्या मराठवाड्याच्या राजधानीच्या वतीने किंवा बंजारा समाजाच्या वतीने जाहीर आवाहन आहे की बंजारा समाजाचा तुम्ही आणखी स्वप्न बघू नये. ही सुरुवात केलेली आहे. एकंदरीत भारत पेटवण्याची ताकद हा बंजारा समाजामध्ये आहे. माझी प्रामाणिक आणि प्रामाणिक इच्छा आहे की बंजारा समाजाला त्यांनी कुठे ना कुठे आरक्षण देऊन एक छोटासा उपकार करावा, अशी या मोर्चाच्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद.